मी सौ Sakhare, नर्मदे नमस्कार.
नमस्कार,
नर्मदे हर या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते.
धन्यवाद. नर्मदे हर.
नर्मदे हर. पण नर्मदा परिक्रमा करण्याची तुम्हाला प्रेरणा कशी मिळाली? तुम्ही कोणत्या सालात केली? आणि
मी वासंती केळकर आणि 2016-17 मध्ये मी माझी परिक्रमा केली. वास्तविक ही परिक्रमा करण्याला कारण आम्ही गरुडेश्वरला नेहमी जात असू. आम्ही दत्त संप्रदायी आहोत, वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराजांचे फॉलोअर्स आहोत, अनुयायी आहोत. त्यामुळे समाधी मंदिरात गरुडेश्वरला नेहमी जात असू. त्यामुळे नर्मदेचा सहवास हा कायम आम्हाला मिळत गेलेला आहे. आणि तिथेच ती नर्मदा नेहमी पाहून, तिथले परिक्रमावासी पाहून, भक्त पाहून असं वाटायचं की आपल्याला पण एकदा या नर्मदेची परिक्रमा केली पाहिजे. त्यावेळेला माझे यजमान होते आणि असं आम्हाला दोघांनाही वाटत होतं की परिक्रमा करावी, पण काही कारणाने ते गेले आणि आमच्या दोघांची इच्छा अपूर्ण राहिली. पण त्यानंतर मी मात्र ठरवलं होतं की ते नसले तरी आपण आता परिक्रमा करायची, आपण दोघांनी ठरवलं होतं. त्यांच्या अस्थींचं विसर्जन आम्ही नर्मदेतच गरुडेश्वरला केलं, त्यामुळे माझ्या आधी ते पुढे गेलेले होतेच. आणि मग 2016च्या एकादशीनंतर चातुर्मास संपल्यावर मी परिक्रमा उचलली आणि 2017च्या जानेवारी एंडला मी परत आले.
मग मध्ये चातुर्मास तुम्ही नर्मदा परिक्रमा काठावर केलात का?
नाही, मी 2.5-3 महिन्यात ती परिक्रमा पूर्ण केली.
अच्छा.
संकल्प करताना असाच संकल्प केला होता की यथाशक्ती परिक्रमा करायची. मी गृहिणी आहे, त्यामुळे मला काही चालायची, ट्रेकिंगची असली काही सवय नव्हती, पण दृढ इच्छा आणि नर्मदेवर श्रद्धा, महाराजांवर श्रद्धा आणि ह्यामुळे परिक्रमा करायचं ठरवलं. यथाशक्ती असाच संकल्प घेतला की जिथे जमणार नाही तिथे आपण वाहनाचा आधार घ्यायचा, पण परिक्रमा पूर्ण करायची, हा उद्देश होता. म्हणून 2016 साली मी परिक्रमेला सुरुवात केली आणि 2017च्या जानेवारीमध्ये मी परिक्रमा पूर्ण केली. साधारण 13 नोव्हेंबरला मी परिक्रमेला सुरुवात केली.
बरोबर.
जानेवारी एंडला मी परिक्रमा करून पुढे आले, पूर्ण परत पुण्याला आले.
आता परिक्रमेसंबंधित आपले काही विशेष अनुभव असतील तर आम्हाला कथन करावेत.
परिक्रमेविषयी अनुभव असं म्हणाल तर अनुभवांचं गाठोडं आहे खरं म्हणाल तर, की एकदा तुम्ही परिक्रमेला बाहेर पडल्यानंतर नर्मदेच्या सहवासात तुम्हाला अनंत गोष्टींचा लाभ होतो.
पण त्या सगळ्याच गोष्टी आपल्याला अशा दर्शनी सांगता येत नाहीत किंवा ती प्रत्येकाने घ्यायची अनुभूती असते. त्यामुळे ती अनुभूती घेणं हे अतिशय महत्त्वाचं असतं. आपल्याला असं वाटतं की मोक्ष मिळाला पाहिजे, मुक्ती मिळाली पाहिजे, देवाची द्वारी उभा क्षणभरी तेणे चारी मुक्ती साधियेला, असा एक आपला समज असतो. पण वास्तविक पाहता एक क्षणभर देवाच्या द्वारात उभं राहून आपल्याला मुक्ती साधत नाही. तर नर्मदा परिक्रमेच्या काळात मात्र आपल्याला अगदी मोक्ष असं म्हणायचं झालं तर विनोबांनी त्याची व्याख्या अशी केली आहे की मोहाचा क्षय झाला की तोच मोक्ष असतो. आणि नर्मदा ज्या वेळेला परिक्रमेला आपण सुरुवात करतो त्यावेळेला आपल्याला मोह जिंकल्याशिवाय नर्मदा परिक्रमेला जाता येत नाही.
अच्छा.
आणि या बाबतीत चितळे मैया म्हणजे प्रतिभा चितळे ह्यांना मी अनुसरलं आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली म्हणा मी ही परिक्रमा केली.
बरोबर. हो, हो. हं. हं.
कारण इथे जो नर्मदा प्रेमी ग्रुप आहे त्यांच्या मी संपर्कात आले आणि नर्मदा प्रेमी ग्रुप धनंजय नाईक म्हणून त्याचे प्रमुख आहेत, ते चितळे मैयांचा पुत्र असल्यासारखे आहेत.
हं. हं. अच्छा. अच्छा.
त्यामुळे मार्गदर्शन मला धनंजय दादांचं लाभलेलं होतं की कशी परिक्रमा उचलायची, काय करायचं, कसं जायचं, हे सगळ्या त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी ही परिक्रमा केली.
हं. हं, हं, हं. हं.
आणि त्यामुळे चितळे मैयांचे ऑडिओज, व्हिडिओज मी बघितलेले होते.
हं.
एका व्याख्यानामध्ये चितळे मैयांनी सांगितलं होतं की नर्मदेला जायचंय तर त्यांनी आधी काय केलं, त्यांच्याबरोबर बाबाजी होते त्यांनी काय केलं, तर सगळा स्वतःचा संघ सोडायचा, म्हणजे आसक्ती सगळ्यातली संसारातली सोडायची आणि बाहेर पडायचं, असा भाव तिथे त्यांचा होता.
हं, हं. सोडा. हं.
तो भाव मला भावला होता, त्यामुळे मी पण त्याचं अनुकरण केलं.
हं.
माझ्या मुलांची मी परवानगी घेतली, मुलगा मुलगी जावई सून सगळ्यांना सांगितलं, दीर जाऊ की असं मला परिक्रमेला जायचंय.
हं. हं.
त्यांनीही मला हसतमुखाने परवानगी दिली आणि सांगितलं, पण आई तुझ्या घराचं आवरावर तू कर, तुझं नर्मदार्पण जर झालं तर मागचं आवरायला आम्हाला आमचे संसार सोडून व्याप सोडून जमणार नाही.
हं. हं. हं.
त्यामुळे आणि मैयांचं सांगणं पण चितळे मैयांचं असंच असायचं की आपलं आपण आवरलं पाहिजे.
हां, हं. हो.
त्यामुळे मी ठाण्याला माझं घर आजही आहे, ते संसार माझा सगळा आवरला.
हं.
एक दिवस पुण्याहून घरी गेले, तिथलं काय काय नसतं घरामध्ये, पलंग असतो, फ्रीज असतो, वॉशिंग मशीन असतं, सगळे सामान.
हं. हो, खूपच. हं. हं.
दरवाजा उघडला, जे कोणाला कोणाला हवं त्यांना त्यांना ते दिलं, काही वंगारवाल्याला दिलं, काही कुठल्या संस्थेला दिलं, असं सगळं कुलूप लावलं घराला, किल्ली मुलाकडे दिली आणि मी परिक्रमेसाठी बाहेर पडले. अशी माझी परिक्रमेला सुरुवात झाली. मैयांचं अनुकरण करत मी ही परिक्रमा करायचं असं ठरवलं होतं, पण मैयांनी इतकी ताकद काही माझी नव्हती, त्यामुळे यथाशक्ती असा मी संकल्प घेतला होता. जवळजवळ एक महिना आम्हाला लागला समुद्र पार करण्यासाठी. या पिरियडमध्ये संपूर्ण भाग मी दक्षिण तट हा जो आहे तो चालत केला आणि त्यातला जो शूळपाणेश्वराचा जंगलाचा भाग होता तो मात्र आम्ही यांनी जायचं ठरवलं होतं रस्त्याने, कारण शूळपाणेश्वर मला जमेल की नाही, खरं ते हृदय आहे नर्मदेचं, पण ते जमेल की नाही असा कुठेतरी विश्वास नव्हता, त्यामुळे सडक मार्गाने जायचं ठरवलं.
हां. हो.
52 गजापर्यंत अगदी पूर्ण पायी माझी परिक्रमा झाली आणि 52 गजानंतर मात्र तो चढ एवढा होता आणि माझ्याबरोबर एक ओक म्हणून होते, त्यांच्या पायात स्टीलचा रॉड घातलेला होता, त्यामुळे त्यांनाही ते चढणं अशक्य व्हायला लागलं.
अच्छा.
तिथून आम्ही पुन्हा वाहनाचा आधार घेतला आणि पुढच्या टप्प्यापर्यंत गेलो. शहादा प्रकाशाला गेलो, मग तिथून पुन्हा एकदा गुजरातमध्ये आलो. ही नर्मदा 3 राज्यातनं जाते. अमरकंटकला तिचा उगम आहे, मध्य प्रदेशातनंही वाहते, नेमावर हे तिचं नाभिस्थान आहे आणि भरूचला गुजरातमध्ये विमलेश्वर या ठिकाणी तिचं समुद्राशी मिलन झालेलं आहे. रेवासागर संगम असं त्याला म्हटलं जातं आणि तो तिचा चरण भाग आहे असं म्हटलं जातं. त्यामुळे 3 राज्यातनं जाणारी ही नर्मदा सुजलाम सुफलाम असलेली अशा सगळा परिसर तिने सुजलाम सुफलाम करून टाकलेला अशी ही मैया आहे. तर तिला म्हणताना असं म्हणतात की समस्त पापतापहारी नर्मदा प्रदक्षिणा, कहो त्रितापनाशकारी नर्मदा प्रदक्षिणा, स्वरूप ज्ञान दायिनी की नर्मदा प्रदक्षिणा. ही प्रदक्षिणा म्हणजे काय? तर प्रदक्षिणा म्हणजे आपण नर्मदेला उजव्या हाताला ठेवायचं आणि चालत राहायचं. नर्मदेच्या प्रवासामध्ये अनुभूती किंवा अनुभव तुम्ही जे मला म्हणताय की कसे आले काय आले, तर ती स्वतः आपल्याला अनेक गोष्टी देते. आपण शहरातनं राहतो त्यावेळेला पंचमहाभूतांच्या सहवासात असून सुद्धा आपल्याला त्याची जाणीव नसते, पण नर्मदा किनारी मात्र आपण सातत्याने उजव्या हाताला मैयाला ठेवलेलं आहे, त्यामुळे जलप्रवाह आहे, वर उघडा आकाश आहे, आकाश तत्व आहे, पृथ्वीचाच आधार घेऊन आपण चालतो आहे. त्यामुळे पाठीवर जरी बॅग असली तरी ह्या सगळ्या वारा सुगंध घेऊन वाहत असतो. वृक्ष वेली निरनिराळ्या शेतातनं आपण जातो, एका बाजूला पाणी आणि एका बाजूला शेत, अगदी आपली नजर ठरत नाही तोपर्यंत मध्य प्रदेशातली शेती किंवा गुजरातमधली इतकी भरपूर शेती असते की आपली नजर ठरत नाही तोपर्यंत ती शेती आपल्याला दिसते. हिरवगार, त्यात निरनिराळे रंग, तूर असेल तर लाल फुलं, पिवळी फुलं, वेगवेगळ्या जाती जसं असेल, मिरचीचं शेत असेल तर लाल हिरव्या मिरच्या, कापसाचं शेत असेल तर पांढरं शुभ्र, असे निरनिराळे पहिल्यांदा येते शेती. जेव्हा परिक्रमेला सुरुवात होते तेव्हा तो काळ असतो दिवाळीच्या सुमाराचा किंवा चातुर्मास संपल्यानंतर कार्तिकी एकादशी नंतरचा जो काळ असतो. त्यामुळे शेती अजून पूर्ण वर आलेली नसते. जसजसे आपण पुढे जात जातो तसतशी रोपं वर येत असतात. त्यामुळे ते एक सुख. त्याच्यावर सकाळच्या वेळात किंवा संध्याकाळच्या वेळात पडलेली सूर्यकिरणं आपल्याला बालकवींच्या कवितेची आठवण करून देतात.
आठवण
असा म्हणजे हा अनुभव आहे.
अनुभव आपल्याला.
निसर्ग ओतप्रोत भरलेला, नजरेने पिऊन घ्यायचा, किंवा ही मैया जी अतिशय सुंदर तिचा प्रवाह आहे तो प्रवाह अनुभवायचा. तो प्रवाह आपल्याला काय शिकवतोय किंवा तिथला सगळा भूगोल काय आहे, इतिहास काय आहे, ह्याचा मागोवा घेत घेत ही परिक्रमा आम्ही केली. त्यामुळे या परिक्रमेमध्ये मनाची मलिनता दूर होते. सातत्याने आपण नर्मदे हर नर्मदे हर जप करत असतो, त्यामुळे मन स्वच्छ शुद्ध अंतःकरण होतं. स्नान आपण करतो ते मैयाच्याच किनाऱ्यावर करतो, त्यामुळे मैयाचं शुद्ध पाणी आपल्याला बाहेरून शुद्ध करतं आणि मैयाचं नाम आपल्याला आतून शुद्ध करतो. अंतर्बाह्य शुद्धी आपल्याला प्राप्त होते. मैयाच्या वाटेवर असणारे तो सगळा जो परिसर, तिथले जे लोक आहेत, मध्य प्रदेशातले असू देत, गुजरातमधले असू देत, ते इतके आतिथ्यशील आहेत
हो ना.
की आपण त्यांच्या आतिथ्याने भारावून जातो. की जी संस्कृती आता आपण शहरात विसरत चाललो. 12 वाजता जाऊन तुम्ही त्यांच्या दारात उभे राहिलात, नर्मदे हर म्हणून साथ घातलीत तरी ते तुम्हाला कुठलीही कपाळावर आठी न आणता अहो मैया अहो बाबाजी म्हणून आदराने आत नेतात. चाय पिलो, भोजन प्रसादी पाओ म्हणून प्रेमाने अगदी आपल्याला खाऊ पिऊ घालतात, आपली काळजी घेतात. इतके लोक आतिथ्यशील आहेत. त्यामुळे तिथे संस्कृती अजूनही तग धरू नये की जे आजकाल आपण शहरामध्ये विसरत चाललोय, हा अनुभव आहे. कायिक, वाचिक, मानसिक सगळ्या प्रकारचं तप या नर्मदा किनारी होतं. या मैयाला 999 नद्या येऊन मिळालेल्या आहेत. 3500 किलोमीटरचा हा परिघ आहे आणि ह्या परिघामध्ये इतर अनेक नद्या जेव्हा तिला मिळतात तर त्या नद्या ओलांडून आपल्याला 999 नद्यांपैकी काही नद्या ओलांडून आपल्याला जायचं असतं. नर्मदा नदी ओलांडायची नसते, पण त्या नद्या ओलांडाव्या लागतात.
ओलांडायला लागतं.
त्यावेळेला कधी घोटाभर, कधी गुडघाभर, कधी कंबरभर पाणी असतं आणि त्यातून प्रवास करून आपण आपलं सामान घेऊन पुढे जाणार असतो.
पाऊस, ऊन, वारा, थंडी हे सगळे सीझन आपल्याला त्या 3-4 महिन्याच्या काळात पाहायला मिळतात. आणि आपल्याला इतका एक तर आपण घर सोडून गेलेलो असतो, त्यामुळे कोणीही आपल्याला डिस्टर्ब करायला नसतो, आपण आपले चालत असतो. परिक्रमावासी खूप असतात, अनेक परिक्रमावासी त्यावेळेला संकल्प करतात, परिक्रमा उचलतात, त्यामुळे मागे पुढे ते असतात, पण आपण आपले एकटेच असतो. आपला आपल्याशी संवाद साधण्याची अतिशय सुंदर संधी ही परिक्रमेच्या काळामध्ये मिळते. त्यामुळे परिक्रमेचं हे मोठं महत्वाचं काम काय असेल तर आपण आपल्याला ओळखायला शिकतो, आपली आपल्याला आत्मानुभूती होते किंवा जाणीव होते.
ओळख.
या परिक्रमेमध्ये काय आपल्याला प्राप्त होतं, काय हवं असतं, तर असं म्हणतात की पत्रिकेमध्ये 12 घरं आहेत आणि हे एक घर जर शुद्ध व्हायचं असेल तर 1 कोटी जप व्हावा लागतो.
हो.
आणि ह्या 3500 किलोमीटरमध्ये जवळजवळ आपली 13 कोटी पावलं पडतात.
हो का?
तर प्रत्येक पावलागणिक नर्मदे हर आपण म्हणत असतो. कुणी हाक मारली तरी नर्मदे हर, कुणाला उत्तर द्यायचं असलं तरी नर्मदे हर, खायला हवं असलं तरी नर्मदे हर, अडचणीत असलो तरी नर्मदे हर. त्यामुळे नर्मदे हर नर्मदे हर म्हणता म्हणता अनेक कोटी जप आपला होतो. आपल्याही नकळत मैया आपल्याकडून तो जप करून घेते आणि आपल्या पत्रिकेतलं एक एक घर शुद्ध होत जातं. अनेक पापांचं क्षालन आपलं होतं.
हं.
आणि ह्या कायिक वाचिक काही चालत असतो, त्यामुळे कायिक तप होतं.
हं.
मनाने नर्मदे हर आणि ओठावर नर्मदे हर, त्यामुळे वाचिक तप होतं.
हं. हं.
मानसिक तप, मनामध्ये सतत सातत्याने तिचंच दर्शन आहे, त्यामुळे ते आहे, ते मानसिक तप आहे. आणि ह्या सगळ्यामध्ये आपल्याला कुणाचा द्वेष, मत्सर, असूया ह्या कुठल्याही गोष्टींना थारा राहत नाही.
हो. हं.
आणि आपण सात्विक आहार घेत असतो, कारण कुठल्याही आश्रमात तुम्ही राहिलात, आश्रमातनं राहायचं अशी कल्पना आहे, कुठेही हॉटेल्समधनं राहायचं नाहीये, लक्झुरियस लाईफ तिथे जगायचं नाहीये.
हं. हो. हं, हं. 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 हं.
आश्रमीय जीवन काय आहे त्याचा आपल्याला पत्ता लागतो. आपण जरी इथे शहरातनं घरात राहत असलो तरी सगळ्या लक्झुरी, सगळी भौतिक सुख संपत्ती साधनं आपल्या पुढे हात जोडून उभी असतात, ती दूर सारून आपण आलेले असतो. ते केवळ मैयाच्या प्रेमाखातर आणि आपल्याला स्वतःला अंतर्बाह्य बदलून टाकण्यासाठी, आत्मोन्नतीसाठी. मी किती परिक्रमा केल्या किंवा मी कुठे केले, काय मला मिळालं, काय मला दिसलं, कोणाचं दर्शन झालं, याचं महत्व नाहीये.
हं.
तुम्ही स्वतःला किती ओळखलं, तुमचा मार्ग तुम्ही, आपल्याला नरदेह प्राप्त झालाय, तर या नरदेहाचं सार्थक करणं हेच आपलं इति कर्तव्य आहे.
हं.
आणि ते करायचं असेल तर माणसाने एकदा तरी परिक्रमा करावी आणि त्या नरदेहाचं सार्थक करून घ्यावं. ज्या योगे जे आपल्याला 3 महिन्यात घरी साधणार नाही ते आपल्याला तिथे सहजपणे मैया आपल्या ओंजळीत देते आणि आपला मार्ग मोक्षाचा म्हणा, मुक्तीचा सहज सुलभ होतो.
हं. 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 हं.
असं म्हणतात की नर्मदेच्या किनाऱ्यावरती अनेक साधू संत आपल्या या दिव्य नॉर्मल चक्षूंना न दिसणारे असे दिव्य देहधारी लोक तिथे बसलेले असतात.
हं. हं. हं.
चर्मचक्षूंनी आपल्याला ते दिसत नाहीत. त्यामुळे त्यांची जाणीव, त्यांच्याकडे असलेली सकारात्मक त्यांच्या तपस्साधनेची शक्ती, मैयाची शक्ती, जेव्हा आपण देवळातनं प्रदक्षिणा करतो त्यावेळेला सुद्धा आपल्याला एक प्रसन्न, एक साधी प्रदक्षिणा केली कुठल्याही रोजच्या गावातल्या देवळात तरी सुद्धा आपल्याला प्रसन्न वाटतं, 5 मिनिटं आपण तिथे बसतो.
हं. हं.
मग इतकं सातत्याने मैयाच्या सान्निध्यात, संतांच्या सान्निध्यात राहिल्यानंतर आपल्याला तिथे कसलाही त्रास होत नाही. 3 महिने मी परिक्रमेत होते, मला कधीही सर्दी, खोकला, ताप, पोट बिघडलंय, देहाचे कुठलेही आजार मला झाले नाहीत अजिबात. मैयाने अगदी फुलासारखं नेलं आणि फुलासारखं आणलं असं म्हटलं तरी हरकत नाही. चालत असतो त्यामुळे पायाला काहीतरी होणार, कुठेतरी काटा लागणार, काय जखमा होणार, हे स्वाभाविक आहे.
हं. हं. हं.
कारण तो रस्ता आपल्यासारखा सरळ सोट रस्ता नाही, चढ उतार आहे, दऱ्याखोरे आहे, जंगल भाग आहे, कधी दगड आहे, कधी वाळू आहे.
हं. हं.
की निरनिराळा जसा किनारा बदलतो तस तसं वातावरण तिथलं बदलत जातं आणि त्या सगळ्या वातावरणात आपण चालत राहतो.
हं. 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 हां.
त्यावेळेला पायांना काही थोडा बहुत त्रास हा होणारच, पण तरी सुद्धा त्याचं दुःख आपल्याला नसतं, कारण मैयाची साथ असते.
हं.
त्यामुळे आपल्याला त्याचा कुठलाही त्रास होत नाही.
हं. हं.
त्यामुळे आपण अगदी निर्विवादपणे मैयाच्याकडे जावं, तिच्यावर श्रद्धा ठेवावी आणि ती फुलासारखं आपल्याला जपते तर आपण ते करून घ्यावं. ज्या वेळेला आपण नर्मदा किनारी जातो त्यावेळेला तिथली भाषा वेगळी आहे, आपली रोजची भाषा वेगळी असते आणि तिथली भाषा वेगळी आहे.
हं. अच्छा. हं. हं.
म्हणजे आपल्याला असं वाटतं की आपण जे भात जेवलो किंवा मीठ वाढ, लोणचं वाढ, अशा प्रकारचे शब्द आपल्या रोजच्या जीवनात असतात.
हं. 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 हं.
पण तिथे नाही. तिथे गेल्यानंतर आपण नाश्ता, ब्रेकफास्ट, लंच, डिनर, जेवण असे शब्द वापरतो.
हं.
पण तिथे मात्र नाश्त्यासाठी अतिशय सुंदर बालभोग, हा म्हणजे बालानी खावं इतकंच आपल्याला सकाळच्या वेळेला खायचंय हा भाव त्याच्यात प्रतीत होतो, त्यामुळे बालभोग हा शब्द आहे.
हं. हं.
जेवणाला भोजन प्रसादी, कारण नर्मदेला ते अर्पण करायचंय आणि मग प्रसाद म्हणून ग्रहण करायचंय. आणि जेव्हा तुम्ही प्रसाद ग्रहण करता त्यावेळेला तुमचं सगळं शरीर फिट अँड फाईनच राहतं, त्यामुळे ती भोजन प्रसादी असते.
हं.
मीठ हवं आपल्याला हवंय तर रामरस म्हटलं जातं, भाजीराम
हां.
किंवा जेवण संपलं किंवा वाढणारा सुद्धा जर संपलं असं सांगायचं असेल तर महापुरण म्हणतो, संपलं हा शब्द तिथे वापरत नाही.
हं.
आणि आपल्यालाही जेवण झालंय सांगायचं असेल तर महापुरण असं आपण सांगतो.
हं.
बास माझं पोट भरलंय असं म्हणायचं नाही. म्हणजे ती भाषा जी आहे ती आपण निरनिराळ्या आपले शब्दसंपत्ती वाढते आणि खूप वेगळा अनुभव, म्हणजे प्रसादमय जीवन आपलं तिथे होतं, राममय सगळं असतं.
छान.
भाजीराम,
हं.
चपातीराम, असं सगळ्याला चायराम असं राम लावला जातो.
सगळ्याला राम
त्यामुळे जीवनात राम राहतो तिथे प्रत्यक्षात, जो शहरी जीवनात आपण ठेवत नाही.
बरोबर.
त्यामुळे राम असणं हे फार महत्त्वाची गोष्ट आहे आणि ते तिथे आपल्याला अगदी सहजपणे प्राप्त होतं. ही ओंकारेश्वरावरून कुठल्याही किनाऱ्यावरनं तशी परिक्रमा उचलता येते, पण ओंकारेश्वरावरून नॉर्मली ही परिक्रमा उचलली जाते आणि पुढे आपण चालत राहतो. मोरटक्का आहे, कटार आहे, त्यानंतर बकाव, नगाव अशी छोटी छोटी निरनिराळी गावं लागतात. त्या अतिशय रिमोट प्लेसला आपण जात असतो, त्यामुळे आपल्याला तिथे फोनला रेंज नसते, गावात मेडिकल फॅसिलिटी असत नाही.
हं.
पण तिथले लोकच इतके चांगले आहेत की एक अमलथा नावाचं गाव मला लागलं, जणू काही गोकुळ असावं इतकं सुंदर गाव होतं. जातानाच मुळे आम्ही संध्याकाळच्या वेळेला अमलथाला पोचलो तर गुराखी गायी घेऊन गावाकडे परत येत होते चारून, त्यामुळे त्यांची उडणारी धूळ म्हणजे सांज ये गोकुळी हे याच्यात जे वर्णन आहे ते प्रत्यक्ष अनुभवायला तिथे मिळालं.
गोकुळी. अनुभव आला.
आणि तिथले लोक इतके प्रेमळ होते. मंदिरातच आम्ही उतरलो होतो पण लोकांनी घरी जेवायला बोलवलं.
हं.
म्हणजे असं प्रत्येक गावामध्ये आपल्याला हा अनुभव येतो की अतिशय प्रेमाने ते आपल्याला खाऊ पिऊ घालतात.
हं.
त्यामुळे मैया योगक्षेम आपला चालवते, आपली कुठेही अबाळ होत नाही. आपण इतके चालत असतो त्यामुळे आरोग्य उत्तम राहतं. ज्यांचं वजन जास्त असतं ते सुडौल होतात, ज्यांना बीपी असतं, लो बीपी, हाय बीपी, त्यांना त्याचा त्रास होत नाही.
कारण सात्विक अन्न आपण खात असतो, मधुमेह असतो तो कंट्रोलमध्ये येतो. निरनिराळ्या गोष्टी अगदी सहजपणे औषधाशिवाय सुद्धा उत्तमरित्या घडून येतात आणि आपण शारीरिक मानसिकदृष्ट्या एकदम उत्तम असं आनंदी सुख समाधान प्राप्त घेऊन आपल्याला परत येता येतं. तिथलं वैशिष्ट्य म्हणजे तिथे सगळ्या प्रकारचे वृक्ष, झाडी, वेली, फुलं पाहायला मिळतात. धान्य तर बघायला मिळतंच. ते धान्य कसं पेरलं जातं?
हो.
तुम्ही जर चौकस असाल तर कुठल्या भागात काय पेरलं जातं, काय उगवतं, कोणतं धान्य तिथे मिळतं, कुठे काबुलीचा चणे मिळतात, त्याला डॉलर कसं म्हटलं जातं, कांद्याची लागवड कुठे होते, तुरीची लागवड कुठे होते, तांदूळ कुठे लावतात, गहू कुठे लावतात, तो कसा किती काळ लागतो त्याला.
हां.
तुमची चौकस बुद्धी असेल तर तुम्ही ते सगळं जाता जाता केळ्यांच्या बागाच्या बागा दिसतात, चिक्कूच्या बागा दिसतात. लोक इतके उदार आहेत, जाता जाता तुम्हाला एखादा घड देतात, पेरू देतात झाडावरचे. खूप छान खात खात आपण जाऊ शकतो. पण आपण शिस्तीने गेलं पाहिजे, आपण शिस्त राखली पाहिजे. तिथली स्वच्छता आपलं घर आहे असं म्हणून त्या आश्रमात राहिलं पाहिजे आणि स्वच्छता राखली पाहिजे. हा सगळा महत्त्वाचा भाग. आपल्या दृष्टीने बघायचं झालं तर बऱ्याच वेळेला महाराष्ट्रीयन लोकांवरती आक्षेप घेतला जातो की तुम्ही स्वच्छता पाळत नाही, तर ही चुकीची गोष्ट आहे. आपण आवर्जून ही स्वच्छता पाळली पाहिजे. त्यामुळे इतर येणाऱ्या परिक्रमावासियांना आपल्यापासून कुठलाही त्रास होता कामा नये याची जाणीव आपल्याला राहिली पाहिजे.
पुढच्या वर्षी. हो.
मैया उदंड देते तर आपल्याला थोडंसं कष्ट तिच्यासाठी घ्यायला पाहिजेत आणि ते कष्ट घेणं हे अतिशय गरजेचं आहे. त्यामुळे हा भाग सगळा परिक्रमा करताना निरनिराळ्या आश्रमांमध्ये आपली सोय होते राहण्याची. कधी नदी किनाऱ्यावर राहायला लागतं, कधी एखाद्या देवळात राहावं लागतं, कधी एखाद्या ओवरीत, एखाद्या पडवीत, एखाद्या गोठ्यात, कुठेही राहावं लागतं.
हं.
कुठेही राहण्याची तयारी पाहिजे आणि मनाची शरीराची दोन्हीची तयारी पाहिजे.
तयारी पाहिजे.
16-17ला आम्ही गेलो होतो त्यावेळेला खूप प्रमाणावर आश्रम नव्हते.
हो का? हां.
आता आश्रमांचं प्रमाण खूप वाढलेलं आहे आणि त्यावेळेला अनेक आश्रमातून ज्या वेळेला आपल्याला free of charge, without any cost जेव्हा ते आपल्याला जेवू खाऊ घालतात त्यावेळेला ती आपली जबाबदारी आहे की आपल्या मागून येणाऱ्या परिक्रमावासियांना त्यांना जेवण देण्यासाठी काहीतरी पाहिजे.
हं.
तर त्यांनी घेतलं नाही तर तिथे देऊळ असेल तर त्या देवळात दानपेटीत आपण काहीतरी अर्पण करणं ही आपली जबाबदारी आहे आणि ती आपण सांभाळली पाहिजे.
हं, हं. बरोबर आहे. हां.
म्हणजे मागच्या येणाऱ्याला सुद्धा ते जेवू खाऊ घालू शकतील.
घालू शकतो.
आणि त्यासाठीच परिक्रमेहून आल्यानंतर मी असं ठरवलं की आपलंही काही कॉन्ट्रीब्युशन तिथे असलं पाहिजे. कदाचित आर्थिक कॉन्ट्रीब्युशन आपण खूप मोठ्या प्रमाणावर देऊ शकणार नाही, तर शारीरिक दृष्ट्या आपण सेवा करू शकतो. त्यामुळे इथला जो परिक्रमा प्रेमी ग्रुप आहे त्यांच्यातर्फे निरनिराळे आश्रम जे उभे केले जातात, दरवर्षी मी परिक्रमावासियांच्या सेवेसाठी जाते आणि तिथे परिक्रमावासियांना चहा, नाश्ता, जेवण करून खाऊ पिऊ घालणं, त्यांची काळजी घेणं हे करण्यासाठी मी दरवर्षी माझ्या मैत्रिणींच्या समवेत तिथे जाते.